सन्माननीय ज्येष्ठ नागरिक बजरंग पिंपळोशे दादा अ, मालोशीकर यांची ही सायकल आहे आणि त्यांना सायकलिंगचा हा छंद आहे. तर अ, आता आपल्या स समवेत बाबा आहेत. अ, त्यांचे गाडीचे जसं आपण सर्व्हिसिंग टू व्हीलर फोर व्हीलरचं करतो त्या पद्धतीनं ते आता करतायत. अ, आणि आत्ताच गाडी धुवून झालेली आहे सर्व्हिसिंग सेंटरला. मालोशीचे आहेत. अ, बाबा नमस्कार. अ, आपण अ, मुलांसाठी माहिती देत आहात, शाळकरी मुलांना किंवा जे सायकलिंग करणार आहेत त्यांच्यासाठी. तर अ, तुमची ही सायकल नेमकी कोणत्या कंपनीची आहे? सर्वप्रथम आपलं नाव सांगा. नमस्कार बाबा.
<clears throat> माझं नाव बजरंग पिंपळे, मालोशी.
हां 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 नमस्कार.
नमस्कार.
तर हे तुम्ही अ, खूप अ, तुम्हाला छंद दिसतोय म्हणजे ह्याचा.
छंद पुराण पहिल्यापासून छंद आहे मला सायकल.
तर हे कसं काय तुम्ही क काम हे करता, म्हणजे सायकल चालवणे, प्रवास करणे?
सायकलची मी डेली तीस किलोमीटर चालवतो.
हां हां.
सकाळी नाही गेलो तर संध्याकाळी पण चालवतोच.
बरं बरं बरं.
सकाळी चालवली तर संध्याकाळी जात नाही, संध्याकाळी आलं तर सकाळी नाही.
किती किलोमीटर रोज चालवता?
रोज तीस किलोमीटर रोज.
रोज? बापरे! मग आता तुम्ही रोज मालोशी कुठनं मुरुड वगैरे असं?
मालोशी कुंभवडे मार्गी जाताना इकडून तारळ्यातनं बांबावडे मार्गी घरी.
रोज? बापरे! मग हे एवढं किलोमीटर होणार की.
हे पंधरा किलोमीटर, हे पंधरा किलोमीटर.
आ, मग रोज येता तुम्ही?
हा, रोज.
बापरे! मग आता हे काम तुमचं आता वय किती आहे साधारण?
सगळ्या अडुसष्ट, सिक्स्टी एट.
अडुसष्ट वय आहे.
अडुसष्ट.
बर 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 बर. आता हे तुम्ही कोणती सायकल अ, कुठल्या कंपनीची आहे काय ही?
सन्नी आहे का?
सनी. बर बर. मग हे आता ड्रा कसे त्याचे सिस्टीम आहे घेरची वगैरे?
सिस्टम घेरची आहे. पुढं तीन घेर आहेत, मागं आठ घेर आहेत.
घेर आहे मग. बर. तीन पुढं आहे तीन. मग ते टाकताना कसं व हातातूनच टाकायचे का आपलं?
टाकायचं इथं हातातून.
बर. हां हां हां. ते पुढचे घेर आहेत का? बघू जरा तिरकी करून कसं होतंय ते दाखवा.
हे मागचे घेर आहेत.
हां हां हां. मागचे घेर. हां. अं, मग आता मागचे घेर हे कितवा टाकला तुम्ही?
आठवा, सातवा, आठवा,
हां हां हां
परत खाली सात, सहा, पाच, चार, तीन, दोन आणि एक.
हां हां हां. बर. हां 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 हां.
हे इकडं पुढचे घेर आहेत.
पुढचे घेर बी ते ते कसे टाकायचे? असेच?
हे हातात आहे.
त्याचं बदलण्याचं व पुढं बदलतं आहे का तिथं?
हे बदलते, हे दाबायचं.
हां हां. तिथं त्या बाजूला आहे ते.
आणि खाली पाडायचं म्हटलं हे पुढं आहे.
हां हां. मग आता आपल्याला कमी करायचे आहेत म्हटल्यानंतर ते कसं करायचं कमी मग आपल्याला गाडी?
ही आपली चढायला लागली ना, शेवटचा घेर घ्यायचा
हां हां. कुठला?
आणि हा हा लास्ट खाली आणि हे वर घ्यायचं एकदम.
लास्ट खाली. हां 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 हां. मग जरा
मग कमी पॅन्डल मारायला लागतो, चढायला तकलीफ होत नाही.
हां, चढायला चढती का ही तशी?
हम्म, चढ.
वा, छान छान छान. बघा ना, ते आता ते तुम्हाला जरा माहिती आहे, नवीन माणसाला ती जरा कळणं अवघड आहे. तर बाबा खूप तुम्ही चांगलं ज्येष्ठ नागरिक आहात. वय तुमचं अडुसष्ट ते अ, पुढं आहे आणि अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही हा छंद जोपासलेला आहात. मग आता सायकलिंगचं म्हणताय, मग तुम्ही कोणती एखादी रेस वगैरे किंवा रनिंग किंवा असं स्पर्धा?
हे पुन्हा मी
हां हां हां.
पुन्हा सायकलथॉनमध्ये इथं मेडल मिळाला.
हे तुम्हाला पुन्हा हां हां सायक
पुणे सायकलथॉन स्पर्धा.
हां, सायकलथॉन स्पर्धा. हां, मॅरेथॉन जसं असतं तसं सायकलथॉन स्पर्धा आहे.
हां, तसंच आहे सायकलथॉन स्पर्धा.
मग तिथं तुम्हाला मेडल मिळालं, बॅग मिळाली.
मेडल मिळालं, हे बॅग मिळालं आणि टी शर्ट टी शर्ट घेतो.
अरे वा, टी शर्ट बी मिळालं. हां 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 हां. वा वा वा, छान छान. खूप छान. तुमच्या या छंदासाठी आणि तुमचा आरोग्याचा हे छंद जोपासलेला आहे. अ, पेट्रोलचा खर्च शून्य नाही का, डिझेल किंवा इतर काही खर्च, तर अ, खूप छान आहे. तुम्हाला आमच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद बाबा, तुमचा बहुमूल्य वेळ काढून माहिती दिली.
धन्यवाद.
एक दिवस या आमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना माहिती द्यायला. धन्यवाद. ठेवतो.